आंबेगाव तालुका महिला दक्षता समितीचे अध्यक्ष सौ रत्नाताई गाडे यांना आंबेगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या शुभ हस्ते मंचर येथे नुकत्याच झालेल्या पत्रकार संघाच्या एकदिवसीय कार्यशाळेत समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. माजी सहकार मंत्री, आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काम ते अनेक वर्षापासून प्रामाणिक व एकनिष्ठ करत आहेत. त्यांनी आंबेगाव तालुक्यातील अनेक समाजामध्ये असणारे तंटे व आपापसातील भावकीतील भावाभावांमधील व बहिणी बहिणींमधील असणारे वाद सोडवण्याचे काम व आंबेगाव तालुक्यातील खेड्यापाड्यातील गोरगरीब जनतेची समस्या सोडवण्याचे काम ते नामदार दिलीपरावजी वळसे पाटील व किरणताई वळसे पाटील यांच्या माध्यमातून आपल्या महिला दक्षता समितीच्या वतीने करत असून अनेक सामाजिक कामात सौ रत्नाताई गाडे यांची नेहमी तळमळ असते. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका म्हणून ते काम पाहत आहेत. तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी त्यांची भरीव कामगिरी असून अनेक सामाजिक संस्थांमध्ये ते सामाजिक भावनेतून काम करत आहेत. रत्नाताई गाडे यांच्या सामाजिक कामाची पावती म्हणून आंबेगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने त्यांना समाजभूषण पुरस्काराने गौरविण्यात आले असून माजी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील व किरणताई वळसे पाटील यांनी सौ रत्नाताई गाडे यांना जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून उमेदवारी द्यावी अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होत आहे. भीमाशंकर टाईम्स, आंबेगाव.